नमस्कार मित्रांनो, TD study GK चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रमुख देश व त्यांचे अध्यक्ष व पंतप्रधान. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोण चीन या देशाचे पंतप्रधान आहेत? ऑप्शन आहे Shinzo Abe, Sheikh Hasina, Mikhail, Li Keqiang. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला या लेक्चरमध्ये बघायला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. देश अमेरिका, अध्यक्ष आहे जो बायडन, पंतप्रधान आहे कमला हॅरिस. रशिया, अध्यक्ष आहे व्लादिमीर पुतीन, पंतप्रधान आहे मिखाईल मिशुस्टिन. चीन, अध्यक्ष आहे झी जिनपिंग, पंतप्रधान आहे ली केक्वियांग. फ्रान्स, अध्यक्ष आहे एमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहे इदुआर्दो फिलिप. इंग्लंड, अध्यक्ष आहे राणी एलिझाबेथ द्वितीय, पंतप्रधान आहे बॉरिस जॉन्सन. दक्षिण आफ्रिका, अध्यक्ष आहे सिरिल रामफोसा. बांगलादेश, अध्यक्ष आहे अब्दुल हमीद, पंतप्रधान आहे शेख हसीना. ब्राझील, जायर बोल्सोनारो 38वे अध्यक्ष आहेत. हेही लक्षात ठेवा, GHI जागतिक भूक निर्देशांकमध्ये 2019 117 देशांच्या यादीत 30.3 गुणांसह भारताचा क्रमांक 102वा आहे. तर 2018मध्ये 117 देशांच्या यादीत भारताचा क्रमांक 95वा होता. पुढे बघूया जपान, अध्यक्ष आहे नारुहितो सम्राट, पंतप्रधान आहे शिंजो आबे. मॉरिशियस, अध्यक्ष आहे प्रदीप रूपन, पंतप्रधान आहे प्रवीण जगन्नाथ. नेपाळ, अध्यक्ष आहे विद्यादेवी भंडारी, पंतप्रधान आहे KP ओली. पाकिस्तान, अध्यक्ष आहे आरिफ अल्वी, पंतप्रधान आहे इम्रान खान नियाजी, 22वे पंतप्रधान आहेत. शेवटचा देश आहे श्रीलंका, अध्यक्ष आहे गोटाबाया राजपक्षे, पंतप्रधान आहे महिंद्रा राजपक्षे. विश्व बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन आहे 15 नोव्हेंबर, 14 नोव्हेंबर, 19 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगावे.